राज्यातील दिव्यांगांच्या जिद्दीला सलाम करणारी एक प्रेरणादायी बातमी. नववर्षाच्या सुरुवातीलाच राज्यातील तब्बल 50 दिव्यांग बांधवांनी महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई यशस्वीरित्या सर केलं आहे. शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या पुढाकारातून आणि सामाजिक बांधिलकीतून साकार झालेली ही मोहीम दिव्यांगांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक ठरत आहे. या विशेष मोहिमेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र रणधीर. नववर्षाचं स्वागत काही जण जल्लोषात करतात, तर काही जण अशक्याला शक्य करून नववर्षाची सुरुवात करतात. राज्यातील 50 दिव्यांग बांधवांनी थंडी, अंधार आणि कठीण चढाईवर राज्यातील 50 दिव्यांग बांधवांनी थंडी, अंधार आणि कठीण चढाईवर मात करत कळसुबाई शिखर सर केलं आणि समाजासमोर एक नवा आदर्श उभा केला. ही ऐतिहासिक मोहीम शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या वतीने राबवण्यात आली. या मोहिमेचं नेतृत्व शिवऊर्जा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री शिवाजी गाडे यांनी केले. त्यांनी सचिव कचरू चांभारे यांची मोलाची साथ लाभली. या चढाईत दिव्यांगांसोबतच सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि मार्गदर्शक सहभागी झाले होते. सकाळच्या अंधारात सुरू झालेली चढाई परस्पर सहकार्य, शिस्त आणि आत्मविश्वासाच्या जोरावर यशस्वीरित्या पूर्ण झाली. या मोहिमेत सहभागी मान्यवर व कार्यकर्ते: कचरू चांभारे, जगन्नाथ चौरे, मच्छिंद्र थोरात, जीवन टोपे, सागर बोडके, कल्याण चोलप, विजय पाटील, अतुल कदम, अवधूत लाळे, जालिंदर दिवेकर, तेजस्वी कदम, करण जाधव, सुनील वेद पाठक, प्रियंका लाड, दत्तू बखळे, भास्कर शिंदे, गणेश सुकाळे, रामराज गिरी, संभाजी जाधव, गणेश अत्तरकर, संजना शेवाळे, मदन बर्वे, नामदेव बडे, अरुण गायधरे, श्रीदत्त बिरादार, आबा थोरात, संजय पवार, पंकज डुकरे, हनुमंत बाबर, यश खोपडे, प्रशांत विपिणकर, अरुण गायकवाड, संगीता शेवाळे, योगेश जाधव, मुकुंद आहेर, गहिनीनाथ भिसे, सतीश आनेराव, लक्ष्मीकांत शिरूरकर, प्रमोद अंदुरे, शरद गायके, दत्तात्रय उबाळे, बाजीराव ढाकणे, अलोक श्रावणी सावंत, संजय आलमुले, राजू खोपडे, अमर कदम, तेजल कदम यांचा समावेश होता. ही मोहीम केवळ चढाई नव्हे, तर दिव्यांग शक्ती, आत्मसन्मान आणि समानतेचा संदेश देणारी ठरली आहे. कळसुबाई शिखरावर फडकलेला हा आत्मविश्वासाचा झेंडा समाजाला नवी दिशा देणारा आहे. खरंच इच्छाशक्ती असेल तर कोणतीही उंची अशक्य नाही, हेच या दिव्यांग बांधवांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे.
जय शिवराय. मी शिवाजी गाडे, शिवऊर्जा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. 31 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील 50पेक्षा जास्त दिव्यांगांची, सर्व प्रकारच्या दिव्यांगांची कळसुबाई शिखर ऊर्जा मोहिमेचे आयोजन 31 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आलं होतं. या ऊर्जा मोहिमेमध्ये महाराष्ट्रातील 50 पेक्षा दिव्यांगांनी सहभाग घेतला. जवळपास अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीड, पुणे, मुंबई, अगदी संपूर्ण राज्यभरातून या मोहिमेमध्ये सर्व प्रकारच्या दिव्यांगांनी सहभाग घेतला. सर्व दिव्यांगांच्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचा हा अनोखा उपक्रम गेल्या 14 वर्षापासून आपण शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात येतो आणि हे सलग 14वं वर्ष आहे. आत्तापर्यंत अशा मोहिमेमधून 560 दिव्यांगांनी, राज्यातील 560 दिव्यांगांनी कळसुबाई शिखर सर केला आहे आणि हा एक अनोखा विश्वविक्रम आहे. निश्चितच यानंतरही पुढील वर्षीच्या 31 डिसेंबर रोजी आम्ही आयोजित करण्यात येणाऱ्या शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या ऊर्जा मोहिमेमध्ये पुन्हा दिव्यांगांनी सहभागी व्हावं आणि या मोहिमेत सहभागी झालेल्या तमाम सर्व दिव्यांगांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी कचरू तांबारे, शिवऊर्जा प्रतिष्ठान सचिव. दरवर्षी आम्ही 31 डिसेंबर रोजी नववर्ष दिनाच्या नववर्षाचं स्वागत करण्यासाठी कळसुबाई शिखरावर, सह्याद्री रांगेतलं जे सर्वोच्च शिखर आहे, अशा या शिखरावर येत असतो. 1 जानेवारीचा उगवता सूर्य पाहतो. आमची याच्या मागची थीम अशी आहे, एक उगवता सूर्य या वर्षीचा पाहत असताना त्या सूर्याला आम्ही असं म्हणत असतो की आमच्या आयुष्यामध्ये हा सूर्य पुन्हा पुन्हा येऊ दे आणि तो सूर्य पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी येऊ. पण हे होत असताना पाठीमागं कुठली तरी एखादी दैवी शक्ती पाहिजे आणि मग त्या शक्तीची आराधना करण्यासाठी या उंचावर असलेलं एक दैवत कळसुबाई शिखर, उगवता सूर्य समोर आणि पाठीमागे कळसुबाई, असा हा पवित्र संगम योग साधावा म्हणून शिवऊर्जा प्रतिष्ठान आमचे मित्र शिवाजी अण्णा गाडे यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी राज्यातील सर्व दिव्यांगांना एकत्र येऊन, यावर्षी पाऊस पाण्यामुळं बराचसा रस्ता तसा खराब झालेला आहे, पण एक जिद्द असल्यामुळं मी नेहमी म्हणत असतो की आमचं मन नेहमी अभंग आहे, फक्त शरीर आमचं दुभंग आहे. दुभंगलेल्या मनाला, दुभंगलेल्या शरीराला अभंग मनाची साथ देऊन दऱ्याखोऱ्या असतील, घसरगुंडी असेल, मोठमोठ्या वाटामधल्या शिळा असतील, ह्या सगळ्या पार करून आम्ही येतो. त्यासोबतच दर महिन्याला एक गडकिल्ला सर करत असतो. पण कळसुबाई शिखराचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथं आम्ही प्रचंड संख्येनं येतो. यावर्षी सुद्धा राज्यातील 50 दिव्यांग या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून जे काही माझे दिव्यांग भाऊ बहिणी या ठिकाणी सहभागी झाले, त्या सर्वांचं मी शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.